माता आता पंचांनी व्यवस्थित बघून ड्रोनचा आधार घेऊन 27चा पूर्णच्या पूर्ण गट बाद केलेला आहे. 27चा गट जो होता, गट क्रमांक 27 आजच्या मैदानामध्ये पूर्ण गट बाद केलेला आहे. याचं कारण एक गाडी पुन्हा पाहिली होती, बाकीच्या 7 गाड्या होत्या त्या लॉबी झाल्या होत्या, म्हणून आपण तो गट बाद केलेला आहे.
सुटला.
सुटला
35 सुटला या मैदानातला आणि 35 मध्ये लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 35वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. इकडं दोघात लढा चालू आहे.
तिकडे टिटवी लारा अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
कोण बाजी मारणार, नक्की कोणाचं?
ओ लहान मुलं बाहेर बाजूला निकाल बघा, गारू निकाल बघा.
गडे क्रमांक 35 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जे सुप्रभा प्रसन्न खाड्याचा पाडा या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली जय सप्रभा प्रसन्न खाड्याचा पाडा, बच्चा शिरद ग्रुप खाड्याचा पाडा यांचा लारा पाहिला. लारा सोबत सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे यांचा शाहीर पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र.
अभिनंदन संतोष शेठ खडे खाड्याचा पाडा आणि अभिनंदन समीर शेठ पाटील, संदेश शेठ पाटील, सुंदर भुंडा ग्रुप चिंचोली गोवेकरांचा शाहीर पाला, गाडी सेमीसाठी पात्र.
मागील मैदानातील या ठिकाणी फायनलचा मानकरी लारा. वळवा 36 वळवायचा आहे. घ्या 36च्या गाड्या लावून घ्या.
शुभम मोरे स्टेज जवळ, शुभम मोरे.